राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून सोयाबीन लवकरच पाच हजाराचा टप्पा गाठणार असल्याची माहिती त्या ठिकाणी मिळत आहे. हिंगोली बाजारात सोयाबीनला चार हजार सहाशे दहा रुपयांचा सर्वाधिक भाव मिळत असून सोयाबीनची आवक घटली असून बाजारभावामध्ये तेजी दिसून आली. हिंगोलीसोबतच त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, धुळे असेल, नागपूर असेल, हिंगणघाट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा, या ठिकाणी पहिली बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो जिंतूर. आवक झाली बघा एकोणसत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो जिंतूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. बाजारभाव त्या ठिकाणी आता वाढलेला आहे. दुसरी बाजार समिती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा तीनशे साठ क्विंटल. कमीत कमी दर भेटतो तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनचे बाजारभाव वाढताना त्या ठिकाणी आता दिसत आहे. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी बुलढाणा. आवक झाली बघा फक्त पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी चार हजार रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो सोयाबीनला बुलढाणा बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी मुरुम. आवक झाली बघा एकसष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मुरुम बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बघा, सोयाबीनचे बाजारभाव वाढायला या ठिकाणी आता सुरुवातच झालेली आहे. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी निलंगा. आवक झाली बघा फक्त पासष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय निलंगा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा एकशे ऐंशी क्विंटल. आवक कमी आहे पण बाजारभाव त्या ठिकाणी वाढले आहेत. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा सहाशे सत्तेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा चारशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे दहा रुपये प्रति क्विंटल. सर्वात जास्त बाजारभाव हिंगोली बाजार समिती. यानंतरची महत्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा एक हजार तीनशे पंच्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये चार हजार पाचशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी यवतमाळ. आवक झाली बघा फक्त पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि दरही या ठिकाणी वाढला. यवतमाळ बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे चाळीस रुपये प्रति क्विंटल.